श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या शनिवारी म्हणजे सात सप्टेंबरला आहे Ganesh chaturthi आणि या दिवसाची वाट प्रत्येक घरामध्ये बघितली जाते. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत आहेत. गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता, संकटमोचन, बुद्धीचे देवता अशा वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. तर सात सप्टेंबरला आपल्याला गणपती बाप्पांच्या या गणेश चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये त्यांची अखंड कृपा राहावी, वर्षभर आपलं घर हे नेहमी सुख, संपत्ती, धन, दौलत, आयु, आरोग्य यांनी भरलेलं राहावं, यासाठी आपल्याला गणपती बाप्पांकडे एक प्रकारे साकडंच घालायचं आहे. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करणं तितकंच गरजेचं असतं. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला एक सुपारीचा उपाय करायचा आहे. तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, सुपारी जी असते तर ती अनेक आपण प्रत्येक जे आपली पूजा वगैरे असते तर त्यामध्ये वापरत असतो. तर ते गणपती बाप्पांचंच एक स्वरूप आहे सुपारीचं. तर ह्या सुपारीचा उपाय आपण कशासाठी करणार आहोत, तर आपल्या सर्वांच्याच मनामध्ये एक इच्छा असते की माझं स्वतःचं घर व्हावं किंवा माझी एक अशी स्वतःची जागा असावी जिथे मी स्वतःचं घर स्वतः बांधू शकतो किंवा बांधू शकते, अशा पद्धतीचे प्रत्येकाच्या मनामध्ये भावना असते. आता शहरामध्ये राहत असेल तर प्रत्येकाला वाटतं की फ्लॅट असावा, गावाकडे राहत असेल तर प्रत्येकाला वाटतं की माझं स्वतःचं घर असावं. तर आपल्या ह्या ज्या काही इच्छा आहेत ह्या पूर्ण करण्यासाठीच आपल्याला हा सुपारीचा उपाय करायचा आहे. खूप खूप प्रभावी उपाय आहे हा. उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच अनुभव येईल की एक वर्षामध्ये तुमचं स्वतःचं घर हे पुढच्या गणेश चतुर्थीपर्यंत झालेलं असणार. आणि ते तुम्ही फक्त भक्तीने आणि श्रद्धेने जर हा उपाय केला, मनामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु न येऊन देता, तर त्याचे रिझल्ट हे तुम्हाला शंभर टक्के दिसणार. तर तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. सर्वात प्रथम आपता आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर स्वच्छ आंघोळ करून आपल्याला गणपती बाप्पांच्या आगमनाची संपूर्ण तयारी करून घ्यायची आहे. संपूर्ण तयारी म्हणजेच काय, तर आपण जो गणपती बाप्पांसाठी ज्या पाटावरती ठेवणार आहोत तिथे छान लाल वस्त्र टाकून घ्यायचं आहे, एक कलश भरून ठेवायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे गजांत लक्ष्मी म्हणजे ज्याला आपण गजलक्ष्मी हत्तीचे जे स्वरूप आहे तर ते असेल तर ते दोन तुम्हाला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर त्या पाटावरती थोडेसे तुम्हाला तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहेत गणपती बाप्पांच्या स्थापनेसाठी. दिवा, धूप, दीप, अगरबत्ती, सर्व गंध, फुलं, अक्षदा ही संपूर्ण तयारी तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? आता ज्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती आणायला जाणार आहात तर त्याच्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मूर्ती घरात आणल्यानंतर नाही, मूर्ती आणायला जाणार तुम्ही ज्या वेळेमध्ये जाणार आहात तर त्या वेळेमध्ये प्रथम हा उपाय करायचा आणि लगेच तुम्हाला मूर्ती आणायला जायचं आहे. आता काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे, तांदूळ तुटलेले फुटलेले असे अजिबात नको, अखंड तांदूळ घ्यायचे, हळदी कुंकू आणि एक सुपारी घ्यायची आहे. ज्या पाटावरती आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत त्या पाटावरती लाल कपडा टाकायचा, थोडेसे तांदूळ तिथे ठेवायचे मध्यभागी आणि त्यावरती तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून त्या सुपारीला नमस्कार करून तुम्हाला गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये तिची पूजा करायची आहे आणि तिच्याकडे प्रार्थना करायची आहे की मी ह्या सुपारीची स्थापना कशासाठी करत आहे, तर माझं स्वतःचं घर व्हावं, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी अशी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करून आणि त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती आणण्यासाठी जायचं आहे. फक्त एवढंच तुम्हाला करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही घरी घेऊन आला की त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती त्या सुपारीवरती ठेवायची आहे. म्हणजे जी पाटावरती आपण सुपारी पुजलेली आहे तर त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस अनंत चतुर्दशी असेल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहात. गणपती बाप्पांचं अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केल्यानंतर ती सुपारी तुम्हाला उचलायची आहे आणि त्यानंतर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि रोज तुम्हाला त्या सुपारीची पूजा करायची आहे. रोज म्हणजे कसं, तर तुम्ही ती आपण जसं रोज देवांना आंघोळ वगैरे घालतो, हळदी कुंकू अक्षदा फुलं वगैरे वाहतो, त्याच पद्धतीने रोज तिलाही तुम्हाला आंघोळ घालायची आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे आणि ती सुपारी एक वर्षभर आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि एक वर्षामध्ये ज्यावेळेस तुमचं घर होईल त्याच्यानंतर तुम्हाला ती सुपारी पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. तर अशा पद्धतीने अगदी साधा आणि सोपा उपाय, हा उपाय फक्त आपलं स्वतःचं घर व्हावं यासाठी केला जातो हे लक्षात ठेवा. तर त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपलं स्वतःचं घर व्हावं तर तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. फक्त मनाने, भक्तीने आणि श्रद्धेने उपाय करा. मनामध्ये किंतु परंतु आणू नका की आता मी खूप दिवस झाले उपाय करते करतोय तर त्याचा फायदा होईल का, कसा होईल, कधी होईल, ह्या गोष्टी मनामध्ये अजिबात आणू नका. ह्या गोष्टी मनात आल्या की त्याचा फायदा आपल्याला होत नाही, कारण एक प्रकारे आपण त्या गोष्टीवरती विश्वास नाही आपला असं दाखवत असतो. त्यामुळे भक्तीने श्रद्धेने उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय आपल्या स्वतःचं नवीन घर घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.
झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.